नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, हो ना करता करता सरपंच संतोष देशमुख यांच्या यांचा जो क्रूर पद्धतीने खून करण्यात आला त्या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराड जे तिथले धनंजय मुंडे, कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे जे सहकारी आहेत किंवा अगदी जवळची व्यक्ती आहे, त्यांना आज मकोका सरकारतर्फे लावण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांच्याबरोबरचे जे इतर आरोपी होते त्यांच्यावरती मकोका लावण्यात आला होता, पण कराड यांच्यावरती मकोका लावण्यात आला नव्हता. ते सगळं पाहता जी काही महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली किंवा जी काही लोकांनी त्याच्याविरुद्ध बोंबाबोंब केली आणि अनेक आंदोलनं झाली बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये सुद्धा म्हणा किंवा <clears throat> इतर ठिकाणी सुद्धा याचे पडसाद उमटले आणि सरते शेवटी गृहमंत्र्यांना हा निर्णय घ्यावा लागला की वाल्मिक कराड यांना मकोका लावण्यात येत आहे. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की जितके काही आरोपी ह्या प्रकरणात आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आरोपी हा वाल्मिक कराड ही व्यक्ती आहे असं म्हटलं जातं. अशावेळी त्याला सोडून इतरांना मकोका लावणं आणि त्यालाच सोडून देणं ह्याच्यामागे काही राजकारण होतं का? असणारच, काही ना काही राजकारण असणार, काही ना काही मजबुरी असू शकते, काही ना काही ठोस कारणं असू शकतात आणि ती कालांतराने बाहेर येतील. पण या बाबतीमध्ये हा जो मकोका लावण्यात आलेला आहे तो लावण्याच्या मागे किंवा तो लावण्यात यावा म्हणून दोन व्यक्ती अशा आहेत ज्यांनी खूप या बाबतीमध्ये मेहनत घेतली, त्यांचा उल्लेख इथे करणं आवश्यक आहे. एकतर <clears throat> तिथले आमदार जे आहेत सुरेश धस यांनी अगदी जबरदस्तपणे हा प्रश्न लावून धरलेला की त्यांना तीनशे दोन हे कलम आणि मकोका लावण्यात आला पाहिजे आणि त्याकरता ते अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी इंटरव्ह्यूज दिले, अनेक चॅनलशी ते बोलले, मीडियाशी ते सतत बोलत होते आणि त्यांनी ही भूमिका सातत्याने मांडली. खरं तर ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ज्याचा खून झाला आहे ती व्यक्तीसुद्धा सत्ताधारी पक्षाचीच होती. असं असताना सुरेश धस या आमदारांना इतका आवाज उठवावा लागला उठवावा लागला हे काय मला वाटते ठीक नव्हतं. पण असो, आता त्याची दखल सरकारने आणि गृहमंत्र्यांनी घेतलेली आहे. ह्या प्रकरणामध्ये अजून एक व्यक्ती अशी आहे की ज्या व्यक्तीला खरंच सलाम केला पाहिजे आणि ती म्हणजे समाजसेविका अंजली दमानिया. अंजली दमानिया यांनीसुद्धा हा प्रश्न अगदी काय म्हणतात ना की जबरदस्तपणे लावून धरला आणि त्या ज्या रीतीने एक एक गोष्टी समोर आणत होत्या त्याच्यातनं सुद्धा सरकारला कुठेतरी सरकारवरती एक दबाव आलेला असेल की हा मकोका ह्या गुन्हेगाराला लावणं आवश्यक आहे. तर ह्या दोन व्यक्ती मित्रांनो ह्यांचे खरंच बीडच्या जिल्हे जिल्ह्यातील जी जनता आहे जी होरपळलेली आहे या सगळ्या प्रकरणामध्ये, जिला भयंकर मानसिक त्रास झालेला आहे आणि इतरसुद्धा त्यांच्या जे काही प्रकरणं तिकडनं बाहेर येत आहेत, लोकांवर अन्याय झाल्याची ती पाहता बीड जिल्ह्यातल्या जनतेने ह्या दोघांचे आभार खरंच मानले पाहिजेत. आणि प्रश्न आता असा आहे की हे सगळं जेव्हा होत होतं तेव्हा कुठेतरी गृहमंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादीचे प्रमुख म्हणून अजितदादा यांच्यावरतीही अनेकदा लोकांनी टीका टीका केली की हे दोघं मकोका न लागण्याच्या मागे आहेत. पण गेल्या दोन दिवसापासून जी काही भूमिका अजितदादांनी पण अगदी निसंदिग्धपणे त्यांनी सांगितलं की जे कोणी दोषी असतील त्यांना मी वाचवणार नाही, अशी भूमिका त्यांनी घेतल्यामुळे कुठेतरी फडणवीस यांच्याकरता ही एक हे सोपं झालं की आता मकोका लावणं आवश्यक आहे. आता या प्रकरणामध्ये मित्रांनो धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार की नाही हा एक कळीचा प्रश्न आहे. पण अनेकदा असं दिसून येतं, या प्रकरणात ते असेल असं मी म्हणत नाही, पण एखाद्या जो पॉलिटिकली स्ट्रॉंग माणूस असतो त्याला वाचवायला दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा बळी दिला जातो, हे सर्वत्र आपण पाहतो आजच्या दुनियेमध्ये आणि भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्येही अनेकदा झालेलं आहे. अशावेळी मिलियन डॉलर क्वेश्चन हा आहे, जेव्हा वाल्मिक कराड यांना मकोका लागलेला आहे, तीनशे दोन कलम लावण्यात आलेला आहे, अशा वेळी जो आरोप धनंजय मुंडे यांच्यावरती केला जातोय की त्यांनी आतापर्यंत कराडला वाचवलं आणि त्यांना राजीनामा देणं हे क्रमप्राप्त आहे किंवा त्यांनी राजीनामा द्यावा अशी मा द्यावा अशी मागणी विविध घटकांकडनं आणि विविध विरोधी पक्षनेत्यांकडनं किंवा राजकीय पक्षाकडनं केली जाते आहे. अशावेळी कराडला मकोका लावून मुंडेंना, धनंजय मुंडेंना वाचवण्यात येईल का, हा मिलियन डॉलर प्रश्न आहे मित्रांनो. आणि त्या संदर्भातलं जे उत्तर आहे ते सुद्धा सरकारला लवकरच द्यावं लागेल. कारण जर मुंडे सत्तेत राहिले, मंत्रिपदी राहिले तर हा प्रश्न वारंवार विचारला जाईल. कारण आता ह्या प्रकरणामध्ये अनेक पुढे खुलासे होणार आहेत, एस I T लागलेली आहे. तर अशावेळी धनंजय मुंडे जर सत्ताधारी पक्षातले मंत्री असतील तर निश्चितपणे ते त्यांना आणि सरकारलाही अडचणीचं होऊ शकतं. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडेंचं काय होतं हे पाहणं उत्कंठावर्धक असेल. आपण त्यावरती बोलूच मित्रांनो. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.